माकडा, तुला सांगत होतो का नाही लगीन करू नको, आता कर बायकोची काम, घास भांडी दूध भोग कर माझी फळ. हा
आओ इकडे या बाहेर.
आलो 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 बायको, बोल काय म्हणतेस?
हे घ्या शंभर रुपये आणि दुकानात न पावशेर तुरीची डाळ, एक किलो साखर आणि पावशेर बेसनचं पीठ घेऊन या. आलं का लक्षात?
आलं आलं लक्षात.
हा सांगा.
सांगू काय?
हा सांगा.
हौशरावची तुरीची हाळ.
पावशेर तुरीची डाळ,
हा हा कळलं मला. हे किसनचं हिट हौशर,
बेसन पीठ पावशेर,
हा बेसन पीठ पावशर आणि हाकर हे किलो.
साखर एक किलो आणा.
बरोबर आणतो, कळतंय मला.
हम्म एक मिनिट एक मिनिट थांबा. तुम्ही दारू पिलाय का?
तुझी आई शपथ दारू नाही पिलेलो मी.
मग अशी जीभ का जड झाली तुमची?
जेब ते सकाळी मवाची माशी चावली रे, त्यामुळे जरा जीभ जड झाले.
आणि जिभेचं जाऊ द्या, असं तिडबिडताय का?
कुठं तिरबिडते, एका जागेवरच उभा आहे की मी.
जावाय बापू, काय दहा रुपयाला काय?
आई रक्त शपथ नाही पिलेलो.
सर्व बरोबर, सावधान, विश्राम.
सावधान विश्राम.
अहो काय दहा रुपयाला वाटतं तुम्ही?
कुठं सावधान?
च्या गावात जावाय बापू, सकाळ सकाळी लेवल लावून आला काय?
सासरे बुवा, तुम्ही सकाळी लेवल लावला, तुम्ही धडकून पडलं मला.
गे बसा, कुठं निघालाय?
दुकानात निघालो सामान आणायला, तुमची पोरगी मला लय कामं लावते.
मग घर जावाय झालाय साहित्य, काम करा ना तुम्ही.
घर जावा ना घरगडी करून ठेवलंय तुम्ही मला.
बर बर, जावा जावा.
सासरे सासरे बुवा ऐका की, दुकानात निघालोय सामान आणाय, तुमच्या फोर व्हीलरची चावी द्या की मला.
काय? हा देतो, पण सरळी गाडी चालवून असला तर देतो.
एक नंबर चालू तू, एक नंबर.
हा शिदारा आय कुठे गेलं? अय अय इकडे इकडे इकडे. हा हिदारा, नीट नीट जावा जावा.
ओके ओके, एक नंबर चालू, धन्यवाद.
हा नीट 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 जावा.
ओ हो हो हो
अय
हो. आईच्या गावात चावी लावायचं कुठे गेले? हा आईला स्टिअरिंग चोरीला गेलं काय फिरवायचं आईला? अरे गिअर बॉक्स पण नाही. हे देवा, काय करू आता?
अय काय झालं?
सासरे बुवा बरं झालं आला, तुमचं गाडी ध्यान आहे का? स्टिअरिंग चोरून नेलंय कुणी गाडीचं.
अरे माकडा, माग बसलायस तू, फोडा स्टीरिंग लय चढल्या तुला. ये बाहेर.
ठीक आहे सासरे बुवा, पुढे बसतो.
अय फोडा बिडा का नको, इकडे इकडं चाव, इकडं तू चालत जा, चल.
आईच्या गावात.
दुकानदार ही किती नाही?
कुठलं? अरे ही कुठं गेलं?
ही ही किती नाही?
आत काय करता? बाहेर जा.
जातो जातो.
खालना जा.
आईला इथनं आलो होतो काय?
हा इथनं झाला होता, जा लवकर. काय बाहेर सांग.
ही ही म्हणलं कितीला आहे?
ही ठेव दे.
हा ती आईला मज्जा केली दुकानदार.
काय पाहिजे सांग लवकर.
कुरकुरीची डाळ पावशेर, तुरीची तुरीची डाळ पावशेर, बाकरवडा एक किलो, साखर साखर एक किलो.
हा हा तुरीची डाळ पावशेर. हा अजून भाकरवाड्या आणि दे माझं.
Sorry sorry.
अरे माझा आहे.
बरं बरं लावा. आणि का नाही भज्याचं पीठ पावशेर,
हा भज्याचं पीठ,
बेसन बेसन पीठ दिलो.
हा बेसन पीठ. ही कशाला आली होतायस?
हा स्टाईल मारते शिवी. हा हा
हा आम्ही तच देतो.
पप्पा अजून कसं आले नाही ती दुकानातनं?
अगं गर्दी असेल दुकानात.
बरोबर.
दुकानदार दोनशे रुपयाचा करा दे.
थांब की जरा, पुढचं गिराईक होते की. माझ्या मागा इंजान बसवलंय.
हा हा ओके. पाचशे रुपयाची जुळणी झाली. हा हा ओके. हजार रुपयाची जुळणी झाली आणि पाचशे चोरतो म्हणजे दीड हजाराचे होते.
गोलमाल है भाई, सब गोलमाल है।
दीड हजारची जुळणी झाली. दुकानदार आवरा लवकर.
अहो द्या की लवकर करा.
ही धरा तुमचं सामान.
हे जरा पैसे.
ला दीड हजारची जुळणी झाली माझ्याकडे.
तुम्हाला किती? दोनशे रुपयाचा करा ना.
नाही दीड हजारचा करा.
पैसे आहेत का? उधार नाही देणार.
आहेत की इदारा. आईला पॅन्ट कुठे गेली माझी?
अय ही बघ इकडं पॅन्ट आहे तुझी.
अरे पॅन्ट दे माझी. ए पॅन्ट दे.
बुरट्या माझं पैसे खिशात घालतीस.
ए पॅन्ट दे माझी.
पोरी हे घे पैसे, तुला चांगली साडी आण, जावाय बापूसनी चांगला ड्रेस आण.
होय, सकाळ सकाळीच कापड दुकानात जाते, नाहीतर ह्यांना उठल्यावर दारू पिली की दुकानात धिंगाणा घालल.
होय होय, तुझा नवरा दारू डोसाच्या आधी नाही त्याला.
हा उठवते.
हा जा.
आओ उठा, आओ उठा की, आओ उठा.
Good morning.
अरे देवा, सकाळ सकाळी हंतरुणातच पिली वाटतं. अरे कुत्र्या, सकाळ सकाळी हंतरुणातनं बाहेर यायच्या आधीच पितोय सोय.
अगं उतारेला थोडी घ्यायला लागते, त्याशिवाय हातपाय चालत नाही माझं.
जावाय बापू काय पोरी जा तुझी तू कापड दुकानात, तुझी तू माझा कपडे ह्याच्या बापाची जा.
होय काय नाही.
बर बर.
अगं बायको, अगं अगं थांब की आलो. अगं बायको, आ
आ, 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 कुठं काय?
आ
अगं पोरी थांब, मी बी आलो.
आवाज थांबा की मी पण येतो. जावा, इथंच असणार आहे शंभर टक्के.
वैभव शेठ काय नियोजन?
बाया तुला काय करायचं पंचायती तुझ्या माकडा चाल इकडं.
जा बुरट्या. टाकल्या वीचीन पन्नास आव्हान तू थांब तुला दाखवतो.
अरे गाडी वाटत कशाला उभा राहिले, साईडला उभा राहा.
Welcome welcome.
Welcome madam. माझा सासरा आणि बायको इथं आलीत काय दुकानात?
हो आले ते की, पण तुम्ही एवढी दारू का पिलाय?
सॉरी मॅडम, कसं आहे सकाळी नाईन्टी घेतल्याशिवाय हात पाय आलत नाही तू.
बर बर.
ऐका की मॅडम, तुम्ही एक नंबर चिकन दिसताय.
हा Thank you.
Welcome welcome.
अहो काय मिठी मारताय काय?
हो मारतो की मिठी.
बर मार.
हा हा हा
हा किती छान वाटतंय.
बाळ्या तू अशी माग सकाळीच्या आईला पुतळा वाढतोय. थांब थांब माकडा.
पोरी आला बा तुझा नवरा.
आवो इकडे या.
आलो आलो आलो.
अहो हे बघा, मी मला साडी घेतली, तुम्ही काय घेणार आहे सा?
मला पण एक साडीच घे, म्हणजे ड्रेस घे एखादा कुठला तर.
हा हा,
दुकानदार ह्याच्या मापाचा एक ड्रेस दाखवा.
कुणाच्या?
हा कुठे गेलो?
हाय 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 मी कुठे जातोय
अहो उठा.
ठेवदार आहे चांगला नवीन आला.
नवीन. ओके,
या जावा घालून या जावा, कसं दिसतोय बघा, बसतोय बघा.
चेंजिंग रूम कुठे आहे?
तिकडे आहे तिकडे.
आलो लगेच घालून दाखवतो.
आता
आईला हा येऊच आहे येऊच आहे.
पप्पा अजून कसं काय नाही आलं हे?
अरे
आलोय आलोय आलोय. हा
अरे माझ्या देवा, हे काय घातलंय सा?
कसं आहे, चांगला दिसतोय का नाही ड्रेस?
अरे माकडा, काय घातलंयस हे? दुकानदाराने दिलेला ड्रेस कुठं आहे?
दुकानदारानेच दिला होता हे ड्रेस, तेच घालून आलोय.
हा नाही दिला दुकानदाराने ड्रेस.
मग कुठला दिलाय?
हे बघ, हा दिलाय.
हा दिलेला. आईला तिथं कसं गेला? आईला पडल्यावर तिथं पडला होता काय ह्यो. बरं ह्यो घालून बघतो.
काय नको, इकडे देतो, असाच घेऊन जाऊया.
बरं ठीक आहे, येतो दुकानदार.
अरे ते कपडे बदलून तुझे घाल जा,
माझी कशाला हे होईल की मला शेरवानी घालाय होईल, लग्नात घालतो की बाई.
जा घाल जा.
अरे
मूर्ख
असलं माझ्याच नशिबाला आलंय. पॅक करा हे.
तुमचा आवरा जवळ मी थांबतो बाजूला.
बिल करा.
हा ना ना जावयाच लय लाड करताय वाटतं.
का
खाऊन खाऊन पोट सुटलंय बघा त्यांचं.
हा मगाश तर होतं एवढं पोट.
ते वाटीभर पाणी पिलो, पाणी पिल्यामुळे पोट सुटलं.
बरं बरं.
मी तुम्हाला दोन व्यायाम सांगतो म्हणजे तुमचं पोट कमी होईल.
ए काय नको व्यायाम बियाम काय नको.
अहो सांगतो, काय नाही काय करायचं माहितीये का, असा हात वर करायचा आणि अशा उड्या मारायच्या.
नको मला नाही जमत.
मारा मारा चांगला आहे.
जमतंय जमतंय मारा या, काय नाही होत.
कसं
हा हा चोरी करायला लागला. ना ना तुमचा जावायला नालाय काय बघा, इकडे बघा की,
होय काय आता बघू, मला तोंड दाखवायचा का ठेवून नाही त्यानं.
बघा इकडं.
काय बघू आता,
ती नव तुमचं पोट कसं फुगलंय
<laughs> मी आता पाणी पिलं नाही का तांब्यावर?
जरा बघू जरा. हा म्हणजे तुम्ही पण चोरताय वीर.
नाही नाही बाबा, नाही नाही नाही.
तर बाबा न या या, दहाला एक वगरा, दहाला एक वगरा,
ओ मामा दहा रुपयाला एक वगैरे आहे काय?
दहा रुपयाला एक वगरा.
हे जरा दहा रुपये मला एक वगैरे द्या.
इथं या पट्ट्यात या इथं.
हा द्या द्या की. आईच्या गावात दहा रुपयाला एक वगैरेचा फटका आहे.
दहा रुपयाला एक वगरा, तुला काय फुकट देऊ काय मग?
अरे मला वाटलं एकच तुझ्या आईच्या गावात सुजवलं. बरं मामा थांबायचं, जोडीदाराला घेऊन येतो, त्याला पण पाहिजे. दोन मिनिटात आलो.
दहा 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 रुपये.
ए शास्त्री बुवा तिथं चौकच का नाही, दहा रुपयाला एक वगैरे आहे.
काय सांगताय जाऊ बापू, दहा एक वगैरे.
होय चला.
अय्या खरंच मला पण पाहिजे. चला.
तू नको, तुला शोषणार नाही, ह्याची जिरवायची मला.
हा
नाही काय नाही, एक नंबर. तू घरीला जा, शास्त्री बुवासनी घेऊन जातो.
शेखाचं वगैरे. हा
चला दहाला एक वगरा, दहाला एक वगरा, या या या.
मामा यासनी वागरायला पाहिजे.
किती रुपयाला एक?
दहाला एक वगरा.
मला एक द्या वगैरे. हा
थांबा थांबा, एक नको, मग ही पन्नास घ्या, सहा वागरा द्या.
जावाई बापू माझ्यासाठी एवढं करताय, असू दे, भावकी चाक वाढा होईल वगैरे.
होय होय द्या द्या, मी लांब थांब.
हा मला का मला का
हा लांब.
माल भरपूर आहे.
हा द्या द्या या. हा नको मला वगैरे. अरे थांब थांब माकडा,
ए शास्त्री बुवा मारू नका.
मला काय म्हणलास काय म्हणलास मला दहा रुपयाला एक वगैरे आहे आणि त्यानं मला वगैरेचं फटकं का दिलं?
शास्त्री बुवा दहा रुपयाला एक वागराचा फटकाच होता.
काय तर आता असू दे, तरी बरं साठ रुपये दिलं आणि त्यानं मला पाचच फटकं दिलं.
चला मग अजून एक फटका खावा.
थांब.
आय ग, डुंगान सजवलं त्या वागरावाल्यानं. I, I, I.
Shastri बुवा वाघरावाल्यानं चांगलंच तुमचं डोंगर सुजवलं, शेक काय लावलं तुम्हाला?
माकडा तुझ्या नादात झाले सगळं.
असू दे असू दे,
अहो ठीक आहे तुमचा शर्ट इस्त्री गरम आहे तर इस्त्री करून घ्या.
करतो करतो. Okay okay. आईला कुणाचा फोन आला तो?
हॅलो बोल काक्या. काही नाही भाई, निवांतच आहे. तुझं काय चाललंय मग?
माकडा
सॉरी सॉरी काक्या, परत करतो. ठेव. सॉरी सॉरी, आईला सुचलेल्या बसलो. इस्त्री करून टाकूया लागली.
I I I I I I.
कसं आहे सासरे बुवा, जरा हळू का ना.
आवा इकडे या.
आलो आलो. आईला
काय झालं?
काय नाही, अगं तू हाक मारल्यावर इस्त्री का नाही अशी इथं ठेवली.
तुझ्या तर आता.
अरे वैभ्या, काय झालं? का बोलतोस?
काय नाही, सासऱ्याला इस्त्री भाजली म्हणून सासरा मागे लागलाय मला मारायला.
काय का वैभ्या, घर जावाय म्हणून इथं राहिलाय, स्वतःच काय आहे का तुझं?
माझं स्वतःच काय नाही, मग काय करू म्हणतोस बाळ्या?
अरे आम्ही चोरी करायला निघालोय, येतोयस का?
किती किती चोरी करणार आहे?
पाच सहा लाखाची चोरी करणार आहे.
पाच सहा लाखाची?
ए कशाला बेवड्याला सांगतोयस, काय तर घोळ घालल.
येतो की.
नाही घालत घोळ. अरे तेवढंच आपल्याला मदत होईल, त्याला थोडा माल द्यायचा आणि आपण जास्त माल घ्यायचा.
चालतंय मग.
ए कुठे करायची चोरी?
चल सांगतो, चल.
हे कंड कशाला सासरा मारेल? ए चला. ओ हे वर नका. ओके.
ए, कोण आहे? कोण आहे?
अरे ग बसा, ह्यो आंधा ह्यो आंधा.
कोण आहे?
आत या, आत या.
कोण आहे?
आईला काय बात बोलायची ती. मामा आंधळा आहे ती, कुठं ठसकाय दिली बसवाय सोडून आत गेली. मामा बसा इथे तुम्ही.
ए कोण आहेस तू?
मामा बसा इथं, मी चोर आहे, चोरी करायला आलोय.
तुझ्या तर आता
मामा, अहो मामा वाचवा,
तुझ्या तर
वाचवा.
कोण आहे?
हळू हळू भावांनो हळू.
वैभ्या, ती म्हातारं जर आत आलं का नाही, ही बकेट त्याच्या डोक्यात घाल आणि इथं लपून बस. तोपर्यंत आम्ही का नाही तिजोरीत काय सोनं पैसे आहेत का बघतो.
ठीक ठीक आहे, ओके ओके. लपून बसतोय ते, येऊ दे म्हातारला. आडावाच करतो ठोक्यात. आलंय वाटतं म्हातारे, येऊ दे त्याला, एका ठोक्यात आडवा करतो.
कोण आहे? कोण आहे? ए कोण आहे?
उठ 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 उठ.
कोण आहे?
ए पैशानं गच बॅग भरल्या. आता इथनं हळूच जायचं, अजिबात काय बोलायचं ना.
ठीक आहे, काय सुद्धा बोलायचं नाही.
ए कोण आहे रे?
मामा आता यानं काय सांगितलं, काय सुद्धा बोलायचं नाही.
ए कोण आहे रे तुमच्या तर आता थांबा, कोण आहे?
अरे पळा पळा
ए थांबा, कोण आहे तुम्ही?
सॉरी सॉरी मावशी, चुकलं आमचं. तुमच्या घरात आम्ही सोनं आणि पैसे चोरले ती ही जरा बॅग
द्या लवकर इकडं.
आईला आंधळे वाटते.
आईच्या गावात आंधळे वाटत.
हसू नका, लवकर द्या बॅग इकडं.
थांबा थांबा, ठीक आहे मावशी बॅग.
काय घ्या, तू पण आंधळा आहेस काय? पैशाची बॅग इकडे आहे मावशी, आणा ही बॅग आहे बघा. चला.
आता खरं खरं सांगा, कोण आहे तुम्ही?
सांगतो सांगतो मावशी, मी वाईट आहे, यो बाळ आहे आणि यो बबली आहे.
अरे बुरत्या, नाव कशाला सांगितलीस?
माकडा, तिला थोडीच ऐकू जाणार आहे, आंधळे आहे ती.
अरे आंधळे ती बहिरी नाही.
काय
तुमच्या तर
अगं, मेले मी.
अगं तू आहेस
सकाळच्या माकडा.
शेष भावानो, एक नंबर चोरी केली आपण, आयुष करूया. आईला पापडी कुठे गेली? बाबा पापडी तर मला
हा ए धर, ए धर, ए धर, ए बघ, आले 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 बघ, आले बघ, आले बघ, आले आले.
तर बापडे आ कुठे कुठे आहे पापडी? बोलते पापडी कुठे आहे?
अरे पापडी कुठं खाल्ली की पापडी?
आईच्या गावात
वैभ्या, हे वैभ्या, तू बायकोला भेटतोय तुम्ही?
काय काय अजिबात भेट नाही बायकोला मी.
अजिबात नाही.
होय
हे वैभ्या, बायकोचा फोन आलाय.
होय, जा तू घाललं मी.
अरे उचल तरी.
उचलतो. हॅलो, बोल की बायको.
कुठं आहे?
अगं ती शेतात आलो या नवीन ड्रेस घ्यायला.
केव्हा येणार इकडे?
ते पंधरा मिनिटात येतो दूध घालून डेरीच.
लवकर या, नाही तर कातडं काढीन.
बायको तू पण दारू पिलेस का काय? हॅलो, हा अगं येतो पंधरा मिनिटात, काही टेन्शन घेऊ नको तू.
हॅलो, लवकर या, नाही तर कुत्र्यागत मारीन.
हो काय जा तू बोलतोय मागणार माकडं, मला वाटलं बायकोचा फोन आलाय. गंडीची नाराय का?
बाळ्या, हा बाळ्या, मला लागा लय चढले असं वाटतं. तू मला माझ्या सेम सासऱ्यागत दिसतोय बघ. <laughs> का नाही बाबल्या? हा बाबल्या, तुला का माझ्या बायको दिसतोय सेम? <laughs>
बायकोच आहे मी.
हा बाबल्या माझ्या बायको का आवाज काढता.
बायको जाय ती आणि मी सासरा आहे.
सासरे बुवा, चुकलं माझं, परत नाही दारू पित.
तू घरी चल, तुला चांगल्याच वटणीवर आणते. बेवडा झालायस तू.
Sorry sorry sorry.
पुरी त्याला योगासन वाले बाबाकडे नेऊया. योगा बी शिकवते ती. लय जणांची दारू सोडले तिने, हिची दारू बी सोडली तिने.
हा चालतंय, चला.
चालतंय.
माकडा चल, ठेव, ठेव.
चल.
आ, चला चला.
आव.
बाबा नमस्कार. नमस्कार बाबा.
नमस्कार.
बाबा कुठे गेला? ह्यो माझा जावई आहे बाबा, हिची दारू सुटली पाहिजे, काहीतरी उपाय करा बाबा.
काय टेन्शन घेऊ नका, आठ दिवसात सुटते याची दारू.
ओ, ओ, ओय.
काय काय ए, हटे रे.
हा, काय म्हटला?
आठ दिवसात सुटते याची दारू.
बर बर, शंभर टक्के सुटणार हो का दारू?
एकशे एक टक्के सुटणार, पण त्यासाठी दहा हजार रुपये फी आहे माझी.
काय दहा हजार रुपये दिवे की बाबा, काय त्याच. हा ही दहा हजार रुपये ही धरा. दोन दिवसांची चक्कर मारतो, दारू सुटली पाहिजे.
ओके ठीक आहे, या तुम्ही आता.
चल ग पुरी.
बालका,
बालका, ए बालका कुठं आहेस? बाबा बोली तिथे.
अरे तूच तूच बालका.
मी बालका, तुझं झालं का? चालू कर,
आता मी सांगतोय तसं पाठीमागणं कर.
पाठीमागणी करू.
अरे तसं नाही, मी सांगतोय तसं कर. इकडे बघ,
हा ठीक आहे, सांगा.
पहिल्यांदा असं कर.
असं सॉरी सॉरी, हळू
जरा हळू बालका, हळू. एवढं पण हवं ना, जरा फास्ट कर.
फास्ट करू. दाखवा पुढची पोझिशन दाखवा तुम्ही.
आता असं कर.
ठीक आहे. बाबा कुठे गेला बाबा? पहिला पायच बसताय बाबा. बाबा कुठं हा?
हाय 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 हाय,
दुसरे काय आहे दाखवा.
दाखवतो. तर उठून उभा राहा.
उठून उभा राहू. उभे उभे आहे बाबा, स्थिर आहे जागेवर, स्थिर आहे मी.
स्थिर राहा, स्थिर राहा, स्थिर राहा बालक. एका पायावर आसन करायचं आपल्याला आता.
आईला दोन पायावलं येईना मला, एका पायाला सांगते बाबा. दाखवा दाखवा.
ऐक, फाजील बोलू नकोस, असं कर.
ओके ओके. आईला हा बाबा कुठे गेले? बाबा आईला जातो घरला. बाबा गेले.
ए, हाय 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 हाय
मग खाली काय तिकडे करता? काय गटूर पडलं तुमचं?
हाय माझं हाय हाय ग.
इकडे या.
आता पुढचं आसन कर.
ओके, पुढचं असेल काय करू?
झोप खाली.
झोपू? ठीक आहे, झोपलो.
आय, माझ्या अंगावर नाही बाबा, खाली झोप सर.
मग कुठं झोपू? खाली झोपू. ठीक आहे, ओके.
असं पायवर कर.
पाय वर कर. बाबा पाणी कुठं पवाय?
अरे माकडा पाय वर कर, पवायचा थोड्या वेळानं आपण.
बरं ठीक आहे.
आधी हाय शिक.
नको बाबा, हे लय जड वाटतंय बाबा.
बरोबर दुसरं आसन करूया आपण.
दुसरं आसन दाखव, सोपं काहीतरी दाखव.
बस खाली बस, खाली बस. ए इकडे.
ओ, कुठे?
खाली बस.
खाली बसू.
बघ आता पायवर करायचं.
पायवर करू.
अरे माकडा माझं नाव तुझं पायवर कर.
माझं करायचं. सॉरी बाबा, करतो. कसं कसं करायचं मला दाखवा एकदा.
थांब जावतो.
बघू जरा.
असं पायवर करायचं.
असं. सॉरी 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 बाबा, सॉरी. ऐका का हो.
पप्पा, त्या बाबाकडे पाठवून त्यांना दोन दिवस झाले. चला आपण जाऊन बघूया त्यांच्यात काय फरक पडलाय का, दारू सुटली का.
बरोबर, चल जाऊया.
हा चला.
बाबा येऊ का?
ध्यान चालू आहे तुमच्या जावयाचं. दोन दिवसात सत्तर टक्के क्लिअर झालाय आणि चार पाच योगासनाचा प्रकार पण शिकलाय तुमचा जावई.
बाबा अजून चार पाच दिवस आहेत, चांगलं ट्रेन करा त्यांना, परत दारू नाही पिली पाहिजे त्यांनी.
काय टेन्शन घेऊ नका, माझ्यामुळे तीनशे जणांची दारू सुटल्या.
बर बर चालतंय. आठ दिवस पूर्ण झाले, येतो जावायला.
ठीक आहे ठीक आहे, या तुम्ही आता.
येतो.
या.
चल ग पुरी.
बालका आता डोळे उघड, आपण अनुलोम विलोम शिकूया.
ठीक आहे बाबा. बाबा शिंबूड खाली.
फाजील बोलू नको, दारू सुटली पण तुझा काय फाजीलपणा गेलेला नाही अजून.
सॉरी सॉरी बाबा.
करतोय तसं कर.
हा.
आता ऐक, जवळपास तुझी दारू सुटल्या, मला वचन दे इथून पुढे तू कधी दारू पिणार नाहीस.
ठीक आहे बाबा, तुम्हाला वचन देतो, मी इथून पुढे कधी सुद्धा दारू पिणार नाही.
शाबास.
आठ दिवसानंतर.
आयला या पावसाचा अवघड जा बाबा.
पप्पा आठ दिवस झाले त्यांना त्या बाबाकडे पाठवून, चला त्यांना घरी घेऊन येऊया.
होय अगं आठ दिवस झालं दारू सुटली असेल तिची. चल चल.
होय होय चला.
चल बिगी बिगी.
बाबा चेस. बाबा पायानं दारू रुपयाची मजाच वेगळी बघा. प्या.
वाय प्या माकडा, बाबाला पण दारू प्यायला शिकवली शिवी तुझ्या तर आता.
नमस्कार मित्रांनो, मी vishal thombare.
नमस्कार मित्रांनो, मी vaibhav thombare.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा
आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती शेअर करा.
व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका.